नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र माणगाव इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान यशस्वीपणे पार पडलं. ग्रामीण भागातील महिलांना दैनंदिन कामकाजात त्यांच्या आरोग्याकडे होणारं दुर्लक्ष आणि आजाराबद्दलचं अज्ञान यामुळे महिलांमधील आजारांचं प्रमाण वाढत आहे. हे थांबवण्यासाठी शासनाद्वारे राबवण्यात आलेल्या या मोहिमेला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. शिबिरात विविध आजारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. या स्त्रीरोग तज्ज्ञ, ऑर्थोपेडिक विभाग, जनरल फिजिशियन, हृदयरोग तपासणी, मानसिक आजार समुपदेशन, क्षय व कुष्ठरोगांविषयी मार्गदर्शन व तपासणी यांचा समावेश होता. तसेच सर्व महिलांची वजन, उंची, रक्त तपासणी तसेच किशोरवयीन मुलींचे आरोग्य आणि रक्त तपासणी केली गेली. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतिक परशुराम पाटील यांनी मार्गदर्शन करत सांगितलं, जर महिलांचं आरोग्य चांगलं असेल तर कुटुंबाची प्रगती होते, अन्यथा कुटुंबाला आर्थिक व मानसिक आव्हानं भोगावी लागतात. प्राथमिक अवस्थेत महिलांचे आजार तपासल्यास 100% उपचार शक्य आहेत आणि ते आजारातून बरे होऊ शकतात. कार्यक्रमाचं उद्घाटन माणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सौभाग्यवती रेणुका प्रकाश नरी यांच्या हस्ते झालं. यावेळी उपसरपंच शबाबू दुकळे, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष शामराव बेनके, माजी उपसभापती सौभाग्यवती मनीषा शिवणगेकर, अनिल शिवणगेकर, क्षेत्रातील सर्व आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका आणि गावातील किशोरवयीन मुली व नागरिक उपस्थित होते.